भारत माता की वंदे वंदे, जय भवानी जय भवानी. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा करतो. भारतरत्न आणि संविधानाचे निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदना अर्पित करतो. या ठिकाणी मंचावर उपस्थित आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री दिलीप कांबळेजी, आपले लोकप्रिय उमेदवार आणि विधानमंडळामध्ये माझे सहकारी हेमंत पाटीलजी, माझे दुसरे सहकारी तानाजी मुटकुळे, ज्येष्ठ नेत्या माजी खासदार सूर्यकांताताई पाटील, त्याचप्रमाणे माजी खासदार शिवाजीराव माने, माजी आमदार गजानन भाऊ गुघे, सुजित सिंग ठाकूर, गोपू पाटील, शिवराणे नरवडे, वसंतराव मुळे, आमचे मित्र संतोष मिसगर, संजय कावडे, या ठिकाणी मंचावर उपस्थित शिवसेना, भाजप, रासप, रिपाई या सर्व महायुतीचे पदाधिकारी आणि उपस्थित सर्व माझ्या देशभक्त भगिनी आणि बंधूंनो, लोकसभेची निवडणूक ही आता जवळ आली आहे. ही आपल्या हिंगोली मतदारसंघातून हेमंत पाटील यांना शिवसेनेच्या वतीनं महायुतीचे उमेदवार म्हणून या ठिकाणी उमेदवारी मिळाली आहे. बंधू भगिनींनो, ही निवडणूक ही काही गल्लीची निवडणूक नाही आहे, ही दिल्लीची निवडणूक आहे. ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, नगरपालिका अशी ही निवडणूक नाही आहे. या निवडणुकीच्या माध्यमातून देशाचं सरकार आपल्याला निवडायचं आहे. या देशाचा मान, सन्मान, अभिमान, स्वाभिमान हा कोण त्या ठिकाणी सुरक्षित ठेवू शकतो याचा विचार करून ही निवडणूक आपल्याला या ठिकाणी लढायची आहे. या देशाला कोण सुरक्षित ठेवू शकतं, या देशाच्या सीमांचं रक्षण कोण करू शकतं, या देशातल्या सामान्य माणसाचा विकास कोण करू शकतं याचा विचार करून खऱ्या अर्थानं ही निवडणूक आपल्याला लढायची आहे. बंधू भगिनींनो, या निवडणुकीच्या निमित्ताने एकीकडे 60 वर्ष या देशामध्ये ज्यांनी राज्य केलं जी काँग्रेस पार्टी सातत्याने 60 वर्ष राज्य करत असताना ज्यांनी केवळ या देशाला अनाचार, दुराचार, अत्याचार आणि भ्रष्टाचार दिला, अशी काँग्रेस पार्टी एका बाजूला आहे आणि दुसऱ्या बाजूला मागच्या 5 वर्षामध्ये सामान्य माणसाच्या जीवनामध्ये परिवर्तन घडवणारे देशाचे पंतप्रधान मोदीजी आहेत. आणि खऱ्या अर्थानं हे राज्य कोणाच्या हाती द्यायचं याचा फैसला आपल्याला करायचा आहे. बंधू भगिनींनो, अलीकडच्या काळामध्ये काँग्रेस पक्षाचा जाहीरनामा त्यांनी घोषित केला आणि हा जाहीरनामा घोषित करताना पुन्हा एकदा राहुल गांधींनी तोच राग आवळला. पुन्हा राहुल गांधी म्हणाले, आम्ही निवडून आलो तर गरिबी हटवू. मला कधी कधी आश्चर्य वाटतं, या लोकांना लाज का वाटत नाही? त्याच त्या गोष्टी किती वर्ष तुम्ही बोलणार आहे? राहुलजी, तुमचे पणजोबा चांगला व्यक्ती होता, पण ते म्हणाले होते गरिबी हटवू, हटली नाही वाढली. तुमच्या आजी म्हणाल्या होत्या गरिबी हटवू, हटली नाही वाढली. तुमचे वडील म्हणाले होते गरिबी हटवू, हटली नाही वाढली. तुमची आई म्हणाले होते गरिबी हटवू, हटली नाही वाढली. आता मला सांगा राहुल गांधी, तुम्ही काय खाऊन गरिबी हटवणार आहे? बंधू भगिनींनो, हे केवळ खोटं बोलणारे लोक आहेत, केवळ आश्वासनं देणारे लोक आहेत. एक यांचा नेता एका गावामध्ये गेला आणि त्या गावात भाषण करायला लागला. म्हणाला, तुमच्या गावाला मी रस्ता देतो, पिण्याचं पाणी देतो, वाचनालय देतो, या ठिकाणी व्यायामशाळा बांधून देतो, तुमच्या नदीवर पूल बांधून देतो. एक म्हातारे गृहस्थ उभे राहिले, म्हणाले काय चांगल्या घोषणा केल्या साहेब, पण म्हणाले तुम्ही म्हणताय आमच्या गावाला पूल बांधून देतो, पण आमच्या गावात नदीच नाही आहे. तो म्हणाला आधी का नाही सांगितलं, आधी नदी बांधतो मग पूल बांधून देतो. अशा प्रकारे केवळ लोकांना मूर्ख बनवायचं काम हे 60 वर्ष या लोकांनी केलं आणि आता पुन्हा गरिबी हटावचा नारा. म्हणाले 72,000 रुपये गरिबांना देऊ. राहुल गांधींना पत्रकारांनी विचारलं, 72,000 कोणाला देणार, कसे देणार, ते काही सांगायलाच तयार नाही. बाजूला चिदंबरम होते. चिदंबरमला पत्रकारांनी विचारलं, अहो चिदंबरम, तुम्ही देशाचे अर्थमंत्री होतात, हे तुमचे नेते म्हणतात 72,000 रुपये देऊ, कुठनं देणार आहे? चिदंबरम म्हणाले, हे काय की आता 2-3 वर्षात जरा तिजोरीत पैसा येतोय, पुढच्या 2-3 वर्षात अजून पैसा येणार आहे, मग तो पैसा आला की आम्ही वाटून टाकू. अरे वा रे वा. मग या ठिकाणी मोदींनी काळ्या पैशावर त्या ठिकाणी आघात करायचा, सगळा काळा पैसा तिजोरीत आणायचा आणि मग तो पैसा वाटण्याकरता तुम्ही कशाला पाहिजे? मोदी आहेत ना. गरीबाला पैसा देण्याकरता, त्याच्याकरता योजना चालवण्याकरता या ठिकाणी मोदी आहेत. पण काँग्रेस पक्षाला नीती नाही आहे, नियम नाही आहे, धोरण नाही आहे, केवळ आश्वासनं देण्याचं काम या ठिकाणी चाललं आहे. तुम्ही जर राहुल गांधींची भाषणं ऐकली ना, खरं म्हणजे भाषणं नाही, ते मनोरंजनाचे कार्यक्रम आहेत. आपल्याला माहिती आहे टीव्हीमध्ये सिरियल येते. टीव्हीची सिरियल जर आपण बघितली तर ती मालिका यायच्या आधी त्याच्यावर एक सूचना येते. काय लिहिलं असतं त्या सूचनेमध्ये? या सिरियलमधले सगळे पात्र काल्पनिक आहे, याचं कथानक काल्पनिक आहे, काही कुठे संबंध जुळला तर तो केवळ योगायोग आहे आणि यावर आपण विश्वास ठेवला तर आमची जबाबदारी नाही आहे, आम्ही मनोरंजनाकरता हे दाखवतोय. काही दिवसांनी असंच होणार आहे. राहुल गांधींच्या भाषणाच्या आधी टीव्हीवर सूचना येईल, हे भाषण काल्पनिक आहे, याचा वास्तविकतेशी कुठलाही संबंध नाही आहे, याच्यावर तुम्ही विश्वास ठेवू नका. तुम्ही विश्वास ठेवला तर तुमच्या जबाबदारीवर, आमचा त्याच्याशी संबंध नाही आहे, आम्ही केवळ मनोरंजनाकरता हे भाषण या ठिकाणी दाखवतोय. अशा प्रकारची सूचना या निमित्ताने येईल. बंधू भगिनींनो, या देशामध्ये गरिबीवर खरा आघात जर कोणी केला असेल तर तो देशाचे पंतप्रधान मोदीजींनी केला. तुम्ही बघा, गेल्या 5 वर्षामध्ये एक एक योजना ही गरिबीवर आघात करणारी आणि गरिबाला मदत करणारी योजना होती. जनधन सारखी योजना की ज्या योजनेमध्ये 34 कोटी लोकांना बँकेचं खातं मिळालं. कोण होते 34 कोटी लोक? हे ते 34 कोटी लोक होते की ज्यांना जर बँकेच्या दारात गेलं तर चपराशी आतमध्ये एंट्री देखील देत नव्हता. अशा 34 कोटी लोकांना बँकेचं खातं मोदीजींनी दिलं. हे खातं मिळाल्यावर आमचे काँग्रेसवाले म्हणाले, काय मोठं झालं, आम्ही पण दिलं असतं खातं. पण मोदीजींच्या मनामध्ये वेगळाच विचार होता. ज्यावेळेस स्वर्गीय राजीवजी गांधी देशाचे पंतप्रधान होते त्यावेळी ते असं म्हणाले होते की दिल्लीवरनं मी विकासाकरता 1 रुपया पाठवतो तर शेवटच्या माणसापर्यंत 15 पैसे पोहोचतात, 85 पैसे व्यवस्था खाऊन टाकते, भ्रष्टाचारात जातात, दलाल खाऊन टाकतात. मोदीजींनी सांगितलं, न खाऊंगा न खाने दूंगा, जर 1 रुपया दिल्लीहून पाठवील तर शेवटच्या माणसाच्या खात्यामध्ये पूर्ण 1 रुपयाच गेला पाहिजे, दलाल नाही, भ्रष्टाचार नाही. आणि तुम्ही बघा, मागच्या 5 वर्षामध्ये मोदीजींच्या माध्यमातून जनधनच्या खात्यामध्ये 80,000 कोटी रुपये थेट गेले, दलाल नाही, भ्रष्टाचार नाही. तुम्ही बघा, सामाजिक न्यायाच्या योजना असतील, शेतीच्या योजना असतील, घरकुलाच्या योजना असतील, शौचालयाच्या योजना असतील, स्कॉलरशिपच्या योजना असतील, सगळ्या योजनांमध्ये पैसा थेट खात्यामध्ये. कोणी या ठिकाणी तलाठी नाही, तहसीलदार नाही, आबू नाही, बाबू नाही, टाबू नाही, कोणी मध्यस्थ नाही. थेट तिकडनं पैसा निघाला की शेवटच्या माणसाच्या खात्यामध्ये. गरिबाकरता योजना तयार केली तर ती गरिबापर्यंत पोहोचवण्याचं काम या ठिकाणी मोदीजींच्या माध्यमातून होताना आज आपण बघितलं. स्वच्छ भारत अभियान, मगाशी ज्याचा उल्लेख हेमंतने केला, स्वच्छ भारत अभियानात कचरा तर साफ झालाच, पण सगळ्यात महत्त्वाचं काय आहे बंधू भगिनींनो, मोदीजी ज्यावेळेस देशाचे पंतप्रधान झाले तेव्हा या देशामध्ये केवळ 45% घरांमध्ये शौचालय होतं, 55% घरात शौचालयच नव्हतं. आमच्या आया बहिणींना त्या ठिकाणी जर नित्यकर्माला जायचं असेल तर संध्याकाळी अंधार पडायची वाट पाहावी लागायची किंवा सकाळी सूर्य उगवायच्या आधी जावं लागायचं आणि दिवसभरात जाण्याची जर त्या ठिकाणी अवस्था आली तर तोंड दाबून बुक्क्यांचा मार सहन करावा लागायचा. मोदीजींनी स्वच्छ भारत अभियानाच्या अंतर्गत घरोघरी शौचालयाची योजना आणली. आज 45% देशातल्या 98% घरांमध्ये शौचालय तयार झालं. आज आमच्या आया बहिणींना आपल्या अब्रूचे धिंडोळे या ठिकाणी काढावे लागत नाही. ही आज व्यवस्था मोदीजींच्या माध्यमातून झाली. उज्ज्वला सारखी योजना की ज्या योजनेतनं घरोघरी गॅस पोचला. आज आपल्याही जिल्ह्यामध्ये बघितलं असेल, जवळजवळ 0.75 लाख लोकांच्या घरी उज्ज्वला योजनेतनं गॅस पोचला. मोदीजींनी सांगितलं, एक आमची माय माऊली ज्यावेळी चुलीवर स्वयंपाक तयार करते, रोज इतका धूर तिच्या शरीरामध्ये जातो. एखाद्या व्यक्तीने जर रोज 100 बिड्या पिल्या, 300 बिड्या पिल्या तर त्याच्या शरीरात जेवढा धूर जातो तेवढाच धूर 2 वेळचं जेवण बनवताना आमच्या माय माऊलीच्या शरीरात जातो. ती रोज थोडी थोडी मरते, ती रोगराईनं ग्रसित होते. आणि म्हणून या माय माऊलीला त्या धुरापासून वाचवण्याकरता उज्ज्वलाची योजना आणली. देशामध्ये 13 कोटी परिवारामध्ये मोफत गॅस सिलेंडर देण्याची योजना मोदीजींनी या ठिकाणी राबवली. आमच्या महिलांना धुरापासून मोकळं करण्याचं काम त्यांनी केलं. प्रधानमंत्री आवास योजना, प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत मोदीजींनी सांगितलं, देशाला स्वातंत्र्य मिळालं त्यावेळेस आपण प्रत्येक नागरिकाला सांगितलं होतं, अन्न वस्त्र निवारा तुझा मूलभूत अधिकार असेल, पण देशातल्या कोट्यावधी लोकांना राहायला घर नाही, रस्त्यावर राहतायत, झोपड्यात राहतायत, कुडाच्या घरात राहतायत, टिनपटाच्या घरात राहतायत. मोदीजी म्हणाले, या देशाला 2022 साली ज्यावेळी स्वातंत्र्याचे 75 वर्ष पूर्ण होतील, मी प्रण करतो की 2022 मध्ये या देशामध्ये एकही बेघर राहणार नाही, प्रत्येकाला त्याचं हक्काचं घर मिळेल. आणि बंधू भगिनींनो, कोट्यावधी लोकांकरता घरं बांधण्याचं काम हे मोदीजींनी सुरू केलं. आज आपल्या महाराष्ट्रामध्ये SECC जी यादी तयार झाली, 10 लाख बेघरांची, त्यातल्या 5 लाखांची घरं तयार झाली, उर्वरित 5 लाखांना घरं आपण देतोय. आणि ज्यांची नावं यादीत आली नाही त्यांच्याकरता नव्याने यादी तयार करतोय, कारण यादी काँग्रेसच्या काळात झाली होती, नव्याने यादी करतोय, त्यांची नावं घालतोय आणि पुढच्या 2 वर्षात त्यांना देखील आपण घरं देतोय. शहरामध्ये देखील या ठिकाणी प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत 5 लाख घराची निर्मिती सुरू केली आहे.
एखाद्या जो जो प्लॉट नसेल त्याला प्लॉट विकत घेऊन देतो आहे. शहरामध्ये जर त्यांनी अतिक्रमण केलं असेल, झोपडपट्टीत राहत असेल तर त्या जागेचा मालकी हक्काचा पट्टा त्याला देतो आहे. घर बांधायला 2.5 लाख रुपये देतो आहे. तो जर मजूर असेल तर 4.5 लाख रुपये देतो आहे. गावामध्ये गावठाणात किंवा गावठाणाच्या बाहेर त्याचं अतिक्रमण असेल तर ते अतिक्रमण आपण नियमित करतो आहे. 3 लाख लोकांचं अतिक्रमण आपण नियमित केलं आहे. खऱ्या अर्थानं गरिबाला निवारा देण्याचं काम हे या ठिकाणी मोदीजींच्या माध्यमातून आज सुरू झालेलं आपल्याला दिसत आहे. आज अगदी आपल्या हिंगोली जिल्ह्याचा विचार केला तर एकाच जिल्ह्यामध्ये जवळजवळ 15,000 घरं आम्ही या ठिकाणी बांधतो आणि गरिबाला त्या ठिकाणी घर देण्याचं काम हे आपल्या सरकारच्या माध्यमातून होत आहे. आज जर आपण बघितलं आयुष्यमान भारत सारखी योजना, या योजनेच्या माध्यमातून आमच्या गरिबाला आरोग्याची सेवा देण्याचं काम मोदीजींनी सुरू केलं. या देशामध्ये जो गरीब आहे याला एखादं ऑपरेशन करायचं असेल तर हार्टचं ऑपरेशन त्याला 3 लाख रुपये लागतात, कॉक्लिअर इम्प्लांट 5 लाख रुपये लागतात, लंग असेल, लिव्हर असेल, गुडघा असेल, गरिबांनी ऑपरेशन करायचं कुठून? मोदीजींनी सांगितलं गरिबाजवळ पैसा नसेल तर सरकार त्याच्या पाठीशी उभी राहील आणि आयुष्यमान भारतची योजना आणली. देशामध्ये 50 कोटी गरिबांना, 50 कोटी गरिबांना दरवर्षी 5 लाखापर्यंतचा इलाज मोफत देण्याची योजना मोदीजींनी सुरू केली. ऑपरेशन करायचं असेल तर मोफत, हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं तर हॉस्पिटलचे चार्जेस मोफत, OPD केली तर OPD मोफत, औषधं पाहिजे असतील तर औषधं मोफत. केवळ 2च महिन्यामध्ये 20 लाख गरिबांचे ऑपरेशन या योजनेच्या माध्यमातून झाले आणि आज खऱ्या अर्थानं गरिबाला आधार देण्याचं काम या माध्यमातून झालं. मुद्रासारख्या योजनेच्या माध्यमातून आमच्या बेरोजगारांकरता 50,000पासून 10 लाखापर्यंतचं कर्ज बिना तारणाचं देण्याचा निर्णय केला. बंधू भगिनींनो, या देशामध्ये 13 कोटी लोकांना मुद्राचं लोन मिळालं. आपल्या महाराष्ट्रात 1.25 कोटी लोकांना मुद्राचं लोन मिळालं आणि त्यामध्ये 60% महिला आहेत, 40% अनुसूचित जाती जमातीचे लोक आहेत. आज हा संपूर्ण वंचित घटक आपल्या पायावर या मुद्राच्या माध्यमातून उभा होतोय, तो स्वतः उद्योग करतोय आणि लोकांना देखील त्या ठिकाणी काम देतोय. आज जर आपण बघितलं तर समाजातलं छोटं छोटं काम करणारा जो गरीब व्यक्ती आहे, आमचा हात ठेलेवाला असेल, आमचा पान ठेलेवा असेल, आमची घरकाम करणारी महिला असेल, आमचा गवंडी असेल, या सगळ्यांकरता श्रममेव जयते योजना आणली आणि या योजनेच्या अंतर्गत मोदीजींनी सांगितलं की या लोकांना कुठली सामाजिक सुरक्षा नाही आहे. ज्यावेळेस हे म्हातारे होतात त्यावेळी उपाशी मरण्याची पाळी येते आणि म्हणून यांच्याकरता पेन्शनची योजना आणली आणि 60 वर्षाचे झाल्यानंतर यांना दरमहा 3000 रुपये पेन्शन देण्याची योजना ही मोदीजींनी सुरू केली. 5 लाख लोकांचं रजिस्ट्रेशन करू शकतो हे सांगण्याची ताकद या देशामध्ये नव्हती. पण बंधू भगिनींनो, तुमच्या आशीर्वादानं सरकार बदललं, मोदीजींचं सरकार आलं.
या ठिकाणी पाकिस्तानला वाटलं हे देखील तसंच सरकार असेल. 2016 मध्ये पहिल्यांदा उरीमध्ये पाकिस्तानी आतंकवादी शिरले, आमच्या सैनिकांना त्यांनी शहीद केलं. बंधू भगिनींनो, पाकिस्तानला वाटलं भारत देश केवळ निषेध करेल, पण हा जुना भारत नव्हता, हा मोदीजींचा भारत होता. मोदीजींनी सैन्याला बोलवलं आणि सांगितलं, माझ्या जवानांच्या रक्ताचा मोल काय आहे हे या पाकळ्यांना समजलंच पाहिजे, तुम्ही जा. आणि बंधू भगिनींनो, त्या ठिकाणी आपलं सैन्य पाकिस्तानमध्ये गेलं, सर्जिकल स्ट्राईक केला, पाकिस्तानमधले दहशतवाद्यांचे.